शिवपुराणातील गुरुपौर्णिमेचे अत्यंत प्रभावी 9 उपाय. नंबर 1, पौर्णिमेच्या दिवशी तांदूळाचा एक अखंड दाणा घेऊन खंडित नसावा. एक अखंड दाणा तांदूळाचा भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावा आणि एक बेलपत्र त्याचे दांडीचे तोंड आपल्याकडे, जिथे आपण तांदूळाचा दाणा अर्पण केला आहे त्यावर आपली कामना करून बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्राच्या दांडीचा भाग आपल्याकडे असावा आणि भगवान शंकराचे सर्वश्रेष्ठ सुंदर नाव आहेत चंद्रमौली, भगवंताचे स्मरण करावे. आपली कामना करून बेलपत्र समर्पित करून एक लोटा जल समर्पित करावे. ते जल आपल्या डोळ्यांना लावून कामना करून वापिस घरी यावे. जी पुढची पौर्णिमा येईल त्या पौर्णिमेच्या पर्यंत तुम्ही जी कामना केली होती चंद्रमौली भोलेनाथ ती कामना पूर्ण करतील. नंबर 2, ज्या कुमारिका मुली असतात त्यांनी जर पौर्णिमेचे व्रत केले तर त्यांना चांगला वर आणि चांगले घर प्राप्त होते. नंबर 3, पौर्णिमेचे व्रत केले तर संतान प्राप्ती होते आणि आपल्या पतीचे आयुष्यही वाढते, गर्भात संतान समाप्त होत नाही. पौर्णिमेचे खूप मोठे महत्त्व आहे. माता पार्वतीलाही भगवान शिवानी पौर्णिमाचे वर्णन केलेले आहे. नंबर 4, पौर्णिमेच्या दिवशी चंदनाचे दान करण्याचे खूप महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी शालिग्राम भगवंताचे दान करण्याचीही महिमा आहे. तुळशीची माळा दान करण्याचे खूप मोठी महिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीच्या वस्त्रांना वाढवले होते. त्या दिवशी रक्षाबंधनवाली पौर्णिमा होती, त्याला श्रावणी पौर्णिमा म्हणतात. पौर्णिमेचा दिवस होता तो. भगवान shrikrishna द्रौपदीचे चीर वाढवतात. पौर्णिमेच्या दिवशी वस्त्रदानाचेही खूप मोठी महिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी गुरुदीक्षाची खूप मोठी महिमा आहे. मुलांना स्कूलमध्ये घालण्याचा खूप मोठा महिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण कथा ऐकावी. ही कथा ऐकण्याची खूप मोठी महिमा आहे. केळाचे दानाचेही खूप मोठे महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात घंटादान करण्याचेही खूप मोठा महिमा आहेत. पौर्णिमा जिंदगीमध्ये सर्व काही पूर्ण करून देते. नंबर 5, स्त्रिया आपल्या मुलांचे आयुष्य वाढवण्यासाठी 32 पौर्णिमाचे व्रत करतात. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्ष मध्ये पौर्णिमा येते. नंबर 6, पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. गरीब आणि गरजूंना अन्न, कपडे दान द्या. आपण इच्छित असल्यास आपण शाळा किंवा गोठ्यात दान करू शकता. जर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु भेटले तर नक्कीच भेट द्या. नंबर 7, हिंदू धर्मात आई वडिलांना माणसांचे पहिले गुरु मानले जाते. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आई वडिलांना एका ठिकाणी बसून त्यांची प्रदक्षिणा करून त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. शक्य असल्यास आपण आपल्या पालकांना त्यांच्यासाठी उपयुक्त असलेल्या गोष्टी भेट देऊ शकतो, ज्यामुळे त्यांच्या अंतःकरणाला आनंद होईल आणि तुम्हाला खूप आशीर्वाद मिळतील. नंबर 8, गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना पिवळ्या रंगाचे कपडे घाला. पिवळा हा बृहस्पती ग्रहाचा रंग आहे आणि तो ज्ञान, शिक्षण आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. तसेच पूजा शुभ मुहूर्तावर करावी. नंबर 9, पौर्णिमेच्या दिवशी केळीचे झाड लावा किंवा त्याची पूजा करा. केळीचे झाड हे गुरुग्रहाचे आवडते झाड मानले जाते आणि त्याची पूजा केल्याने गुरुचा आशीर्वाद मिळतो. तसेच ह्या दिवशी सत्यनारायणाची कथा ऐकावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुमंत्राचा जप करा. काही प्रसिद्ध गुरुमंत्र आहेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.